34 जिल्ह्यात 75% पिक विमा DBTद्वारे वाटप सुरू. शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी एक महत्त्वाची आणि आशादायक बातमी आहे. पीक विम्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली आहे आणि आता वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना वर्षभराच्या कष्टाची योग्य मदत मिळण्यासाठी पीक विम्याची योजना एक महत्त्वाचे पाऊल आहे. काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी होत्या, कारण त्यांनी केलेल्या अर्जावर अपेक्षित तो निर्णय येत नव्हता. परंतु आता शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. चला, सविस्तर माहिती घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. पीक विमा मंजुरी आणि वितरण प्रक्रिया कशी आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकारने 34 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यासाठी मंजुरी दिली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विविध कंपन्यांमार्फत फायनान्स उपलब्ध होणार आहे. राज्य सरकारने पंचायत समितीच्या माध्यमातून योजनेस मंजुरी दिली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळी मदत मिळू शकते. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नव्हती, त्यांचे नुकसान राज्य सरकारने भरून काढले नाही. आता सरकारने पीक विम्याच्या वितरणाचे कार्य प्रारंभ केले आहे. विविध जिल्ह्यांमधून शेतकऱ्यांना अधिकृतपणे पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक प्रक्रिया सुरू केली आहे. 9 कंपन्यांद्वारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट्स ट्रान्सफर माध्यमातून जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेल्या या पीक विमा योजनांसाठी हेक्टरी 12,500 ते 40,000पर्यंत रक्कम मिळू शकते. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पिकाच्या प्रकारावर, पिकाच्या नुकसानीच्या परिणामावर आणि इतर घटकावर आधारित आहे. पीक विमा योजना पद्धतशीरपणे विविध टप्प्यांमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांची कागदपत्रे आणि नुकसान पाहणी नोंदवून त्यावर आधारित अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई मिळेल असं नाही, पण जास्तीत जास्त रक्कम देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. 25% अग्रिम मंजुरी मिळालेल्या शेतकऱ्यांना बाकीच्या रकमेची वाट पाहावी लागेल. सध्या महाराष्ट्रात 5 जिल्हे 25% अग्रिम मंजुरीसाठी पात्र ठरले आहेत. त्यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि सांगली जिल्हे समाविष्ट आहेत. या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा लाभ 25% अग्रिम मान्य करण्यात आला आहे. यासाठी शेतकऱ्यांना मदत मिळवण्यासाठी काही महत्त्वाची प्रक्रिया पार करावी लागेल. तपासणी करण्यात आलेल्या शेतकऱ्यांचे पीक आणि नुकसान पाहणी अहवाल आधारावर रक्कम मंजूर केली जाणार आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना म्हणजे DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी काही अटी आहेत. शेतकऱ्यांच्या खात्याला आधार कार्ड जोडले असणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्डाच्या KYC प्रक्रियेची पूर्तता झाली पाहिजे. हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर आधार कार्ड खात्यात लिंक नसेल किंवा KYC प्रक्रिया पूर्ण नसेल तर शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात रक्कम मिळवण्यात अडचणी येऊ शकतात. यामुळे शेतकऱ्यांना लवकर पैसे मिळवता येण्यासाठी सर्व आवश्यक कागदपत्रे योग्य असणे आवश्यक आहे. सध्या सोयाबीन, ऊस, तांदूळ, भात, मका या प्रमुख पिकासाठी पीक विमा योजना लागू आहे. याबरोबरच आणखी 55 विविध प्रकारच्या पिकासाठी पीक विमा उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी आपले पीक विम्याच्या योजनेमध्ये समाविष्ट केलेले पीक पाहिले पाहिजे. जे शेतकरी या पिकासाठी अर्ज करतात त्यांना पीक विमा वितरणाच्या यादीत समाविष्ट करण्यात येते. तुम्ही ज्या पिकासाठी अर्ज केला आहे त्याच्या अंतर्गत विमा वितरण सुरू होईल. तसेच जर तुमच्याकडे पिकाचे सही कागदपत्रे असतील आणि तुम्ही पीक पाहणी केली असेल तर लवकरच तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आधार कार्ड लिंकिंग आणि KYC पूर्ण करणे. याशिवाय पीक विमा मंजुरीच्या यादीत तुमचं नाव आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागेल. जसं की तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे का? तुमच्या KYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे का? तुम्ही पीक विम्यासाठी केलेल्या अर्जाची आणि तक्रारीची वैयक्तिक पाहणी झाली आहे का? शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे म्हणजे पीक विमा रक्कम DBTद्वारे तुम्ही तुमच्या खात्यात प्राप्त करू शकता, पण यासाठी आधार कार्ड लिंक करणे आणि KYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. याशिवाय तुम्ही तुमचं बँक खातं आणि आधार कार्ड याचे सुसंगत कागदपत्र तयार ठेवा. यामुळे तुम्हाला पीक विमा रक्कम प्राप्त होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.